नमस्कार, आज मी इथे तुम्हाला कोकणी पद्धतीमध्ये सोलकडी कशी बनवायची याची रेसिपी मी इथे दाखवणार आहे. सोलकडी ही थंडगार आणि उन्हात उष्णता कमी करण्याचे काम करते. चला तर मग बघूयात. सर्वात आधी मी इथे एक चमचा जिरे, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक मिरची घेतलेली आहे. मिरची थोडी तिखट होती म्हणून मी एकच घेतली आहे आणि इथे काळं मीठ घेतलेलं आहे. इथे थोडंसं मी कोथिंबीर आणि कोकम आगळ घेतलेलं आहे. कोकम आगळ मी मार्केटमधून विकत आणलेला आहे. आता आपण हे सर्व इथे मी एक नारळ थोडं छोटं बारीक करून असं घेतलेलं आहे. आता हे मी सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. कोकम आगळ मी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमसूल गरम पाण्यामध्ये एक अर्धा तास भिजवून ते वापरू शकता, पण कोकम आगळची चव ही थोडीशी वेगळी लागते, त्यामुळे शक्यतो तुम्हाला जर कोकम आगळ मार्केटमध्ये मिळाला तर ते घ्या. आता याच्यामध्ये आपण सात ते आठ लसूण पाकळ्या टाकूयात. लसणामुळे त्याला थोडीशी छान चव येते आणि थोडासा तिखटपणा येतो, त्यामुळे लसूण नक्की घाला. आता याच्यामध्ये तीन ते चार छोट्या फोडी आपण आल्याच्या घालूयात आणि मी एक मिरची इथे वापरली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये मी इथे एक चमचा जिरे टाकलेले आहे. आता हे सर्व आपण थोडंसं बारीक करून घेऊया. मी इथे काळं मीठ वापरलेलं आहे. मीठ सुरुवातीला थोडं कमी घाला, कारण आगळमध्ये देखील थोडं मीठ असते, त्यामुळे जास्त खारट होण्याची शक्यता असते. थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला आपण बारीक फिरवून घेऊयात. आता एका भांड्यामध्ये मी एक व्हाईट कपडा टाकून जो मिक्सरला मी फिरवून घेतले ना ते सगळं वस्त्रगाळ करणार आहे. आपण चाळणी ते चाळणीमधून देखील गाळू शकतो, पण वस्त्रगाळ केल्यामुळे काय होतं की नारळाचा दूध हा चांगला निघतो. आता याच्यामध्ये मी टाकून घेते, हे बघा, आणि हाताने दोन ते तीन वेळा पिळून आपण दूध काढून घेऊयात. हे बघा, हे बघा असं खोबऱ्याचा हे दूध आपल्याला निघून जातो. हे बघा पांढरा शुभ्र. असे दोन ते तीन वेळा दाबल्यानंतर आपल्याला तो दूध मिळ मिळेल. हे बघा असं. काही लोक ताकामध्ये कोकम आगळ टाकून सोलकडी म्हणतात, पण ती पद्धत खूप चुकीची आहे. कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने अशी सोलकडी बनवली जाते. आता हा जो चोथा राहिला आहे ना, हे आपण एक ते दोन वेळा मिक्सरला परत अर्धी वाटी पाणी घालून परत आपण एकदा वाटून घेणार आहे आणि वस्त्रगाळ करून घेणार आहे. इथे मी नारळापासून दूध इथे काढलेलं आहे. आता याच्यामध्ये मी कोकम आगळ घालते. कोकम आगळ हे आंबट असल्यामुळे मी सुरुवातीला दोनच चमचे घालणार आहे. आता हे थोडंसं आपण टेस्ट करून बघायचं आहे, म्हणजे तिखट मीठ आणि हवे तसं ॲडजस्ट करायचं आहे. इथे कोकम आगळ थोडासा आंबट होता म्हणून मी अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. साखर हा टोटली ऑप्शनल आहे.
वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. इथे आपली सोलकडी तयार आहे. ही सोलकडी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. नसेल तर तुमच्याकडे जर असं मातीचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये एक तासभर ठेवलं ना तर खूप छान थंडगार होईल आणि आरोग्याला देखील ते चांगले राहील. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट द्या. परत भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. Thank.